सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे मनमाड. आवक एक हजार दोनशे क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे पंचावन्न रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सटाणा. आवक तेरा हजार दोनशे पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर आठशे पाच रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक पंधरा हजार तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार एकशे बाय ब्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.